25 जुलैपासून वंचित आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा काढणार असल्याची घोषणा अलीकडेच प्रकाश आंबेडकरांनी केली. ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे, एससी एसटी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप दुप्पट झाली पाहिजे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांनाही एससी एसटी एवढीच स्कॉलरशिप लागू झाली पाहिजे, घाईगर्दीत जारी झालेला कास्ट फॉर्म रद्द करावा, कुणबींना आरक्षण मिळावं, आरक्षणात एससी एसटी आणि ओबीसींना पदोन्नती मिळाली पाहिजे अशा 6 मुख्य मागण्या घेऊन वंचित बहुजन आघाडी चैत्यभूमीपासून सुरुवात करेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये या यात्रेचा समारोप होईल. आरक्षण बचाव यात्रा काढण्याची 3 मुख्य कारणं सांगितली जात आहेत. ती म्हणजे लोकसभेत झालेला पराभव, राज्यातलं बदललेलं जातीय समीकरण आणि येऊ घातलेली विधानसभा निवडणूक. यातच लोकसभेमध्ये तुटलेला जनाधार आणि ओबीसी समाजाची मोट बांधून बाकी राजकीय पक्षांची आरक्षणाप्रती असलेले मनसुबे जनतेसमोर आणण्याच्या प्रयत्नात वंचित असणार आहे. थोडक्यात वंचित अजून संपलेली नाहीये हेच आंबेडकरांना दाखवून द्यायचंय. या यात्रेमार्फत वंचित काय साध्य करू शकते आणि कसं साध्य करणार आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. वंचित बहुजन आघाडीने आयोजित केलेली आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा ही कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना यासह अजून काही जिल्ह्यात काढण्यात येणार आहे. यात्रेची सांगता 8 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये करण्याचं नियोजन आहे. या यात्रेमध्ये बऱ्याच ठिकाणी जाहीर सभा आणि मुक्काम देखील असणार आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा केंद्रबिंदू असलेला मराठवाडा आणि काही प्रमाणात विदर्भ या यात्रेतून आंबेडकर पुन्हा चर्चेत आणू पाहतायत आणि त्यामागचं कारण म्हणजे याच पट्ट्यात मोठ्या प्रमाणात वंचितचा मतदार आहे. 2019ला विधानसभेत वंचितने 25 लाखांहून अधिक मतं घेतली होती. जरी वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नसला तरीही 10 जागांवर वंचित दुसऱ्या स्थानावरती होती. महत्त्वाचं म्हणजे सोलापूरची एक जागा सोडता ज्या 10 जागेवर वंचित दुसऱ्या स्थानावरती होती त्यातल्या 9 जागा ह्या याच मराठवाडा आणि विदर्भाच्या पट्ट्यातल्या होत्या. त्यामुळे वंचितने आपल्या यात्रेचा मार्ग हाच का निवडला याचं गणित लक्षात येतं. त्यासोबतच वंचितने 2019च्या विधानसभेत आणि लोकसभेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा याच पट्ट्यात केलं होतं. 19च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये अशोक चव्हाणांचा पराभव असो की मग सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदेंचा पराभव असो, या दोघांनाही वंचितमुळे मोठा फटका बसला होता. विदर्भात काँग्रेसला रोखण्यामध्ये भाजपला जे यश आलं त्यामागेही कुठे ना कुठे वंचितच होती. वंचितने घेतलेली निर्णायक मतं ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मारक ठरली होती. पण आता पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत वंचितला मोठा फटका सहन करावा लागला आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून पुन्हा सक्रिय होण्याचा निर्णय घेतलाय. मग प्रश्न पडतो, या यात्रेमधून प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीला नेमकं काय मिळणार आहे? त्यासाठी लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेणं गरजेचं आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता. नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आले तर संविधान बदलणार आहेत असा प्रचार विरोधकांकडून, खास करून काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला. महाराष्ट्रात राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार या सर्वांनी मिळून संविधानाचा मुद्दा आपल्या प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवला होता. लोकसभा निवडणुकीपूर्वी वंचित महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवणार आहे असं बोलल्या जात होतं, पण जागा वाटपावरनं बिघाडी झाली आणि वंचित एकटी निवडणुकीला सामोरे गेली. पण वंचितकडे असलेला मतदार आणि जनाधार हा लोकसभेमध्ये त्यांच्या बाजूला उभा राहिला नसल्याचं दिसून आलं. महाविकास आघाडीच्या संविधान बचाव प्रचारामुळे वंचितला चांगलाच फटका बसला आणि वंचितचे प्रकाश आंबेडकरांसहित सर्वच्या सर्व उमेदवार पराभूत झाले. यातल्या बहुतांश उमेदवारांचा डिपॉझिट सुद्धा जप्त झाल्याचं दिसून आलं. वंचितचं राजकारण संपलं असं म्हटलं जात होतं. आता या सगळ्यांना उत्तर म्हणून प्रकाश आंबेडकर निवडणुकीआधी ही यात्रा काढून आपल्यापासून दुरावलेला मतदार पुन्हा आपल्याकडे खेचण्याच्या प्रयत्नात असतील. पण यावेळी ST SC सोबतच ओबीसींचं आरक्षण हा मुद्दा घेऊन आंबेडकर ओबीसी मतांवरही डोळा ठेवून आहेत. प्रलंबित असलेलं आरक्षण आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश यावरून अनेकदा प्रकाश आंबेडकर स्पष्टपणे बोलताना दिसले. आता या यात्रेमार्फत ते पुन्हा हे प्रश्न जनतेसमोर आणून सरकारला आणि विरोधकांना यावरती बोलकं करतील असं म्हटलं जात आहे. सरकारची आणि विरोधकांची भूमिका जर आंबेडकर या यात्रेमार्फत समोर आणू शकले किंवा निवडणुकीपूर्वी ओबीसींचं नेतृत्व आपल्या हातात घेऊ शकले तर त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांना किंबहुना वंचितला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. सध्या राज्यातली परिस्थिती आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलीच आक्रमक झालेली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आधीच सरकारला कात्रीत पकडलं होतं. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी जरांगे अजूनही आक्रमक आहे, तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात ओबीसी नेत्यांनी उपोषण आणि मोर्चे काढले. ओबीसी आरक्षणात दुसरा वाटेकरी नको यासाठी ओबीसी नेते मोर्चे बांधणी करतायत. त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांना सरकारने दिलेली तारीख निघून गेल्यामुळे ते सुद्धा पुन्हा आंदोलनाच्या तयारीत दिसत आहेत. या सगळ्या स्थितीवरती बोलण्यासाठी काही दिवसांपूर्वी सरकारने सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती, ज्यामध्ये महाविकास आघाडीने न जाण्याचा निर्णय घेतला होता. पण त्यावेळी प्रकाश आंबेडकर या बैठकीला उपस्थित राहिले होते आणि सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरक्षणाप्रती मुद्दे लेखी मागितले पाहिजे अशी सूचना आंबेडकरांनी त्या बैठकीमध्ये केली होती. त्यांच्या या भूमिकेवरती मुख्यमंत्र्यांनी होकार देऊनही अजूनपर्यंत असं कुठलंही पत्र आम्हाला आलेलं नाहीये आणि त्यामुळे सरकार देखील आरक्षणाप्रती गंभीर नाहीये असं आंबेडकर या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले होते. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की कित्येक काळ झालं किचकट बनलेला आरक्षणाचा मुद्दा ना सरकारच्या हातात राहिला ना विरोधकांकडून तो गांभीर्याने मांडला जातो हे त्यांना दाखवायचं आणि त्यासाठीच आंबेडकर या आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालतायत. हा मुद्दा आणखी चर्चेत यावा, तो समाजाकडनं आक्रमकपणे मांडला जावा आणि या माध्यमातून सरकारला आणि विरोधकांना कात्रीत पकडावं हे यामागचा उद्देश आहे. बरं, इतकंच नाही तर भाजप सोडून आंबेडकरांनी सगळ्यांशी युती आघाड्या करण्याचे प्रयत्न करून दाखवले किंवा तसं दाखवून आता मोर्चा वळवलाय तो महायुतीचाच भाग असणाऱ्या अजित पवारांकडे.
प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांना साद घातल्याचंही आपल्याला दिसून आलं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही नेहमीचा मार्ग अवलंबला आहे. आम्ही स्वबळावरती लढणार आहोत. अजित पवारांचा गट ते आम्हाला वापरत आहेत असे म्हणत आहेत. वंचितकडे जातो असे सांगत आहेत. आम्हाला थांबवायचे असेल तर सीट वाढवा असे सांगत आहेत. अजित पवार यांनी बाहेर पडावे, त्यांचे राजकारण आम्ही इस्टॅब्लिश करतो असं गंभीर विधान करत आंबेडकरांनी अजितदादांना एक प्रकारे ऑफर दिल्याचंही म्हटलं जात आहे. यामध्ये इतरांना भलेही अतिशयोक्ती वाटत असली तरीही हे दुर्लक्ष करण्यासारखी ऑफर नाहीये. जर वंचित बहुजन आघाडी या यात्रेमधून आपला जनाधार वापस मिळवण्यात यशस्वी झाली किंवा विधानसभापूर्वी सर्व समाजाची मोट बांधण्यात पुढे आली तर मग विधानसभेला वंचितला चांगले दिवस येतील आणि राज्यातले बरेच पक्ष आंबेडकरांसोबत आघाडीसाठी प्रयत्नशील राहतील. अशी महाराष्ट्रात याआधी बऱ्याचदा यात्रा अनेक पक्षांकडून काढल्या गेल्या होत्या आणि त्यानंतर त्या पक्षाला चांगले फायदे देखील मिळाल्याचं दिसून आलं. 2018ला विरोधी पक्षामध्ये असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीकडून संविधान बचाव मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर वातावरण निर्मिती झाल्याचंही पाहायला मिळालं होतं. त्याला उत्तर म्हणून तिरंगा यात्रा भाजपकडनं काढण्यात आली होती. त्यासोबतच राहुल गांधींची भारत जोडो यात्रा, पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंची महाप्रबोधन यात्रा, रोहित पवारांची युवा संघर्ष यात्रा, बच्चू कडूंची आसूड यात्रा यासारख्या मोठमोठ्या यात्रा याआधी महाराष्ट्रात पाहायला मिळाल्या होत्या आणि त्यातून पक्षवाढीसाठी आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी जनतेत जाऊन जनमत आपल्या बाजूला करण्यात बऱ्यापैकी या सर्वांना यश मिळालं होतं. आता प्रकाश आंबेडकरांनीही त्याच दिशेने पाऊल टाकलंय. तुम्ही या यात्रेकडे कसं पाहता? तुम्हाला काय वाटतं? आंबेडकर या यात्रेतून काय साध्य करतील आणि महाराष्ट्रात सुरू असलेल्या जातीय संघर्षाला पूर्णविराम मिळेल की मग आणखीनच आक्रमकपणे ते समोर येतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.